नम्रतेत लक्ष्मी घाला. मग काही माणसं पण ते म्हणतात ना, अहो त्यांना पहिले तीन ट्रॅक्टर होते, आता त्यांचं पोर दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर आहे. तो हा खटका आहे. लक्ष्मीला माझा टेलपणा चालत नाही. एक, लक्ष्मी नम्रतेने टिकवा. दोन, लक्ष्मी मानात घालू नका, लक्ष्मी दानात घाला. दानात लक्ष्मी घातली का दुप्पट होते. तुम्ही अनुभव घेऊन पहा. दिंडीला पंगत द्या, दुप्पट होणार. सप्त्याला पंगत द्या, दुप्पट होणार. वारकऱ्याला पंगत द्या, दुप्पट होणार. ग्रामपंचायत नऊ लाख घाला, सुपडा साफ होणार. तीनच मतानं पडलं, तीनच. तो म्हणला आमचं गावात नालायक. आता काय बोलायचं, गावाला कळलं कोण नालायक नाही. लक्ष्मी मानात घालू नका, लक्ष्मी दानात घाला. आणि तिन्ही नियम पाळा, कधीच लक्ष्मी कमी पडणार नाही. नम्रता धरा, लक्ष्मी दुप्पट होणार. दोन, दानात घाला, दुप्पट होणार. आणि लक्ष्मीचा तिसरा नियम ऐका, महत्वाचा नियम आहे, लक्ष्मी कन्वर्ट करत जा. लक्ष्मी स्थिर नाही ठेवायची, ती चंचल आहे, माणसाची बुद्धी भ्रष्ट करते. बुद्धी कधी खिशात जास्त पैसे नाही ठेवायची कधी नाही. काही ज्या माणसांच्या खिशात शंभरच रुपये येळभर मोजीत आहे तीन वेळा, हाय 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 हाय, आणि तू खर्चितोच का हाय हाय म्हणजे तीन आठवडे झाले नोट तशीच आहे. नाही, लक्ष्मी कन्वर्ट करीत जायची. कन्वर्ट, कन्वर्ट म्हणजे ट्रान्सफर करायची. महिला मंडळ थोडे कोंबड्यांचे अंड्यांचे पैसे आले ना, आता तुमच्याकडे दुसरे काचे पैसे आले, कोंबड्यांचे अंड्यांचे पैसे आले ना, थोडं कानातलं करायचं, थोडं गळ्यातलं करायचं, एखादी शिळी घ्यायची. बोकड्याचे पैसे आले ना, पायातलं करायचं. पण लक्ष्मी ट्रान्सफर करायची, ट्रान्सफर करायची, लक्ष्मी दुप्पट होते. शेतकऱ्यांना सुद्धा पैसे आले ना, ट्रॅक्टर घे, जेसीबी घे, टू बी एच के घे, वन बी एच के घे, हायवेटच्या एखादा कोणत्या जागा घे, पण पैसे जर गुंतवले तर दुप्पट होतात. तुमचं काय मत आहे? पण तुम्ही नुसते <laughs> कपाटावर हात ठेवून मेले काही लोक, नोटा कपाटात तशाच, डोळे वासून मेले, चोर परत गेले. काय उपयोग आहे त्या पैसे? काही इकडे इतके पैसे, बंगल्याच्या गेट पुढे भिकारी आला आणि ते बंगल्यावर एवढं होतं नालायक, भिकारी बाहेर निघ बाहेर, जर गेट मध्ये दिसलं तर तंगड्या तोडीन. तो भिकारी म्हणला मी असाच होतो. अरे तू तरी तंगड्या तोडितो, पण मी पोत्यात घालून भिकारी हाणीत होतो. आता माझ्यावर हे दिवस आले, तुला सांगाय आलो. लक्ष्मी दुप्पट करीत जा, कधी बी लक्ष्मी दुप्पट होतेच होतेच, फक्त नीती ठेवली पाहिजे. तिसरं वाक्य ऐका, बंगल्याच्या गेट पुढे भिकारी गेला, बंगल्यावाला गार्डनला पाणी मारित होतं. अरे म्हणला थंडी वाजली मला, एखादी रग दे ना पांघरायला. म्हणला बाळ तो म्हणला रग नको देऊ ना, नाही कधी चड्डी तरी दे जुनी. तो म्हणला फळ. अरे मग बनियन तरी दे. तो म्हणला फळ. मग अर्धी भाकर तरी दे. तो म्हणला मिळणार नाही. तो म्हणला तुझ्या काहीच नाही का? नाही, मग चाल माझ्यासोबत. मला काय करतो मी, तुझ्या काही काही नाही आणि मी सांगतोय तर तू देत नाही, चल माझ्यासोबत. नाही, दानाने लक्ष्मी दुप्पट होते. कधी ध्यानात ठेवायचं, लक्ष्मीला तीन नियम पाळायचा. तुम्हाला देवी प्रसन्न झाली झाली इथं होतो आपण, आणि देवी तुम्हाला म्हणली बोल भक्तीनबाई बोल. आता भक्तीन बोलत बरं का तुझ्याशी, आता देवी बोलती भक्तीन नाही. बोल भक्तीनबाई बोल, तो सोळा गुरुवार निरंकार केले, सासरा बिन पाण्याचा मारला लक्ष्मी, आणि चार गुरुवार पैकी तू एकही गुरुवार नवऱ्याच्या पाया पडली नाही देवी माते. बोल तुला काय पाहिजे. आता देवी प्रसन्न झाली, तुम्ही फक्त मागा. आणि आता मला तीन प्रश्नांची उत्तर द्या. तुम्हाला स्वर्गाला जायचं, नरकाला जायचं का वैकुंठाला जायचं? पटकन बोला, मी नेऊन घालणार एका मिनिटात. तुम्ही फक्त हा म्हणा. तुम्ही म्हणणारे मला स्वर्गाला जायचं, म्हणणार ना? ऐका उत्तर, स्वर्गाला जायला पुण्य करावं लागतं. आणि पुण्याचं असं वैशिष्ट्य आहे, नुसतं पुण्य नाही लागत त्याला. नववा अध्याय, पापात्मक पापा नरका जायचे परी पाविजे शुद्ध पुण्य. नुसतं पुण्य नाही चालत त्याला, शुद्ध पुण्य लागतं. गाय दान करणं पुण्य आहे, पण तिला कधीच वासरू होत नाही अशी. नाही, पुण्य संपलं का खाली यावं लागतं. नववा अध्याय, मग तर या पुण्याची पावती सराय सवेची इंद्रपणाची उटी उतरे. मग फायनल तुम्ही स्वर्गाला जात नाही, वैकुंठाला जायला तप करावं लागतं, आपल्याच्यानं होत नाही. आज तपाचे तीन प्रकार आहेत, कायिक तप, वाचिक तप, मानसिक तप. तुम्ही स्वर्गाला जात नाही, तुम्ही वैकुंठाला जात नाही, आणि नरकाला जायला पाप करावं लागतं. आपण पाप करीत नाही, म्हणजे तुम्ही स्वर्गाला जात नाही, नरकाला जात नाही. मग तुम्ही कुठं जा? कुठं जाऊ नका, घरात नीट राहा. आता तुम्हाला देव प्रसन्न झाला आणि देव तुम्हाला म्हणला बोल भक्ता बोल भक्ता, अरे नऊ हजाराचा बोकड तो मला कापला आणि मला फक्त नख्याच वाहिल्या भक्ता, नख्या वाहिल्या. अरे मला मुंडी चालत नव्हती का भक्ता? मुंडी चालत नव्हती. मला मागून कळलं तो मला नख्या का वाहिल्या, त्या शिजत नाही रे भक्ता, शिजत नाही. आणि त्या जर शिजल्या असत्या भक्ता तर मी वासावच मेलो असतो रे, तो मला काहीच दिलं नाही. मग तुम्हाला तीन प्रश्न विचारले देवाने, तुम्हाला मोक्ष पाहिजे, मुक्ती पाहिजे का सिद्धी पाहिजे? बारीक बारीक आहे बरं का. इकडं काय लागत होतं? स्वर्ग, नरक, वैकुंठ. इकडं काय पाहिजे? मोक्ष. दिला मोक्ष. काय उपयोगाचा मोक्ष सुखा अनुलाता. दुसरं, तुम्हाला मोक्ष दिला, मुक्ती दिली, उपयोग काय? भजन नाही. मग तुम्हाला सिद्धी दिली, हात लावीन तिथं सोनं. पप्याच्या आईलाच हात लावला. मग ऐका तिन्ही वाक्य आता. न लगे मुक्ती धन संपदा संत संग लई सदा. मग सहा वाक्य ऐका. देवा मला स्वर्ग नको, देवा मला नरक नको, देवा मला वैकुंठ नको, देवा मला मोक्ष नको, देवा मला मुक्ती नको, देवा मला सिद्धी नको. अहो मग तुम्हाला पाहिजे काय? तुझा विसर न व्हावा.
तुझा विसर न व्हावा.
तुकाराम महाराज बोला जा, न लगे मुक्ती धन संपदा. नामदेव महाराज माझी या सकळा हरिचरण असा. एकनाथ महाराज भक्ती प्रेमावीन. मग तुकाराम महाराज तुमचं वागणं काय? गाडी गाडी बंगला पप्या गुड्डी बंटी स्वेटी fridge cooler gas lighter burner सिगडी heater fitter air वापे चिंगड्या कांदे गोण्या बकरा अंडे लाट पटपट फुकणी उशी तवा संडास बाथरूम किचन ओटा बेडशीट दिवाण चमचा वरगळ उशी गादी तक्क्या नळ्या नळ्या खड खोड बोंबड सुट्टा अंड टरफदा. ड्रायव्हर राहणार आहे, ड्रायव्हर जाणार आहे, गाडी राहणार आहे, पखवाज राहणार आहे, वाजवणारा जाणार आहे, अभंग राहणार आहे, महाराज जाणार आहे. Each and everything in the world has an end point, but God and His name is not an end point in the world. या जगातल्या सगळ्या गोष्टी जाणार आहे, फक्त देव आणि देवाचं नावच शिल्लक राहणार आहे. याला तुम्ही किती मेकअप करा, किती मेकअप करा, हे एक दिवस म्हातारं होणारच आहे. हे जाणार आहे, हे सगळं जाणार आहे. एक वाक्य ध्यानात ठेवायचं, हे जाणार आहे. Each and everything has a end point, but God and His name not the end point in the world. सगळे गेले, हरिपाठ तसाच आहे. सगळे गेले, ज्ञानेश्वरी तशीच आहे. सगळे गेले, संप्रदाय तसाच आहे, तसाच आहे. तो कालही होता, आजही आहे, उद्या आहे, उद्या आहे, तू राहणार, त्याला चॅलेंज नाही. मगच वाक्य आपलं पहिलं, झाडांना काल पालवी का फुटतंय, त्याला चॅलेंज नाही. तसं हे सगळं जाणार आहे. शाळा राहणार आहे, गुरुजी जाणार आहे, ग्रामपंचायत राहणार आहे, सदस्य खपाखप जाणार आहे, पखवाज राहणार आहे, वाजवणारा जाणार आहे, अभंग राहणार आहे, महाराज जाणार आहे. हे काही झालं तर जाळायचंच आहे.